पाकिस्तानवर आता कोणी हल्ला केला तर सौदी पाकिस्तानला मदत करणार. हो खरंय, सौदी अरेबियाने तसा करारच केलाय. त्यामुळे आंतरराष्ट्रीय पातळीवर पाकिस्तानला एक नवीन संरक्षण मिळालंय. म्हणजे पाकिस्तानला सौदी वाचवणार आणि सौदीला पाकिस्तान. सतरा सप्टेंबरला पाकिस्तान आणि सौदी अरेबियाने एक महत्त्वाचा संरक्षण करार केला, ज्याला स्ट्रॅटेजिक म्युच्युअल डिफेन्स ॲग्रीमेंट असं म्हणतात. या करारात म्हटलंय की जर एखाद्या देशावर कोणीतरी हल्ला केला तर तो हल्ला दोन्ही देशांवर झाल्याप्रमाणे मानला जाईल. या कराराचा मुख्य उद्देश म्हणजे संरक्षणात एकमेकांना मदत करणं. म्हणजे दोन्ही देश एकत्र येऊन बचाव करतील, एकत्र लष्करी प्रशिक्षण देतील, खुफिया माहिती वाटून घ्यायची आणि एकत्र संकटावर सामना करायचा. सौदी अरेबियासाठी हा करार खूप महत्त्वाचा आहे, कारण मध्य पूर्वेत सध्या परिस्थिती खूप अस्थिर आहे. सौदीला आपल्या सुरक्षेसाठी एक विश्वासू भागीदार हवा होता आणि पाकिस्तान त्याचा भाग झालाय. भारताने या करारावर शांतपणे आणि संयमाने प्रतिक्रिया दिली. परराष्ट्र कार्यालयाने सांगितलंय की या कराराचा राष्ट्रीय सुरक्षेवर आणि प्रादेशिक आणि जागतिक स्थैर्यावर काय परिणाम होईल ते पाहणं गरजेचं आहे. सरकार म्हणते की भारत आपल्या सुरक्षेसाठी आणि हितासाठी आवश्यक ते सर्व पावलं उचलणार आहे, मग ती लष्करी असो, राजकीय असो किंवा आर्थिक. या करारामुळे पाकिस्तानला बळ मिळू शकतं, कारण आता सौदीचा आर्थिक आणि राजकीय पाठिंबा त्याला मिळणार आहे. पाकिस्तानाला अधिक तंत्रज्ञान, आर्थिक मदत आणि लष्करी साधनं मिळू शकतात, त्यामुळे त्याची ताकद वाढेल. पाकिस्तानला आंतरराष्ट्रीय स्तरावर विशेषतः मुस्लिम देशांमध्ये अधिक पाठिंबा मिळू शकतो, ज्यामुळे भारतावर दबाव वाढू शकतो. सध्या भारताचे सौदीशी आर्थिक संबंध खूप चांगले आहेत, पण जर सौदीचा दृष्टिकोन पाकिस्तानच्या बाजूला झुकला तर भारताला आपल्या मध्यपूर्व धोरणात बदल करावा लागू शकतो. भविष्यात काही मोठ्या संघर्षाच्या वेळेस पाकिस्तानला सौदीचा पाठिंबा मिळाल्यामुळे तो अधिक बळकट आणि आत्मविश्वासी होऊ शकतो, जे भारतासाठी धोका ठरू शकतं. पण याला काही मर्यादा देखील आहेत. करारात स्पष्ट नाही की सौदी अरेबिया पाकिस्तानला काय मदत देईल, फक्त राजकीय पाठिंबा, आर्थिक मदत की थेट लष्करी मदत. सौदीसाठी भारत एक महत्त्वाचा आर्थिक भागीदार आहे, त्यामुळे त्यांना भारताशी तणाव वाढवायचा धोका कमी आहे. जागतिक राजकारण, मध्यपूर्वेतील परिस्थिती आणि अमेरिकेचे धोरण या सर्वांमुळे हा करार अंमलात आणण्यात काही अडथळे येऊ शकतात. आता प्रश्न असा आहे की भारत पुढे काय करू शकतो? तर भारताकडे जे काही पर्याय आहे ते म्हणजे लष्करी तंत्रज्ञान सुधारावं आणि आपली सशस्त्र शक्ती मजबूत करावी. सौदी आणि इतर गल्फ देशांशी राजनैतिक संबंध आणि मजबूत करावे. आंतरराष्ट्रीय स्तरावर आपल्या धोरणाला समर्थन मिळवून या करारामुळे होणाऱ्या संभाव्य धोका लोकांपर्यंत पोहोचवावा आणि सुरक्षेच्या दृष्टीने आपल्या धोरणांची वेळोवेळी पुनरावलोकन करावी. हा करार भारतासाठी एक मोठा इशारा आहे की त्याला आपली सुरक्षा आणि परराष्ट्र धोरण अधिक प्रभावीपणे आखावी लागतील. त्यामुळे आता भारत काय पाऊल उचलणार हे पाहावं लागणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.